मोखाडा तालुक्यातील नागरिकांसाठी दिलासादायक बातमी. आता कोणत्याही शासकीय दाखल्यासाठी नागरिकांना कार्यालयांची धावपळ करण्याची गरज नाही, कारण महा ई सेवा केंद्राच्या माध्यमातून हे दाखले थेट घरपोच मिळणार आहेत. पालघर जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी डॉक्टर इंदूराणी जाखड यांनी या अभिनव उपक्रमाची सुरुवात प्रत्यक्ष एका लाभार्थ्याच्या दारात दाखला घेऊन केली. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांचे कौतुक सर्व स्तरातून होत आहे. या दौऱ्यात जिल्हाधिकाऱ्यांनी मोखाडा तालुक्यातील विविध विकास कामांची पाहणी केली. आदिवासी व स्थलांतरित मजुरांशी संवाद साधत त्यांच्या तातडीच्या अडचणी सोडवण्याचे आदेश दिले. शेतकऱ्यांसाठी उभारण्यात येणाऱ्या शेततळ्यांची, बंधाऱ्याची आणि जल जीवन मिशनच्या कामांची पाहणी करताना अधिकाऱ्यांना आवश्यक सूचना केल्या. महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीने जाखड यांनी मोखाडा फाट्यावर सुरू असलेल्या शिलाई प्रशिक्षण केंद्राला भेट देऊन शासनाकडून भरीव मदतीचे आश्वासन दिले. तसेच टाटा मोटर्स आणि विविध संस्थांच्या सहकार्यातून उभारलेल्या शेततळ्यांची पाहणी करून बारमाही शेतीसाठी ही योजना प्रभावी ठरेल, असेही त्यांनी सांगितले. यावेळी स्थलांतरित मजुरांना आधार कार्ड, रेशन कार्ड आणि मुलांच्या शिक्षणाची सोय तात्काळ करण्याचे आदेशही दिले. शेवटी मोखाडा शहरातील एका लाभार्थ्याला घरपोच दाखला वाटप करून जिल्हाधिकाऱ्यांनी या योजनांची प्रत्यक्ष अंमलबजावणी दाखवून दिली. या उपक्रमामुळे दाखले मिळवण्यासाठी होणारी धावपळ, वेळ वाया जाणे आणि आर्थिक पिळवणूक थांबेल अशी अपेक्षा आहे. त्यामुळे ग्रामीण भागातून या योजनांचे स्वागत होत आहे. विशेष म्हणजे या वर्षातच मोखाडा तालुक्यात तब्बल त्रेपन्न शेततळे उभारले जाणार असून त्यापैकी पस्तीस कामांना सुरुवात झाली आहे. जलसंवर्धन, सिंचन सुविधा आणि दुष्काळावर मात करण्यासाठी ही मोठी मदत ठरणार आहे. मोखाडा तालुक्यातील या दौऱ्यात जिल्हाधिकारी डॉक्टर इंदूराणी जाखड यांच्या कामाचा ठसा उमटवल्याचे चित्र दिसून आले आहे. News police reporter Dnyaneshwar Palve, Mokhada.
पंधरवाड्याचा पहिला दिवस आहे. या दिवशी आपण मोखाडा येथे पोशेरे गावामध्ये आपले अभिसरणातून जे शेततळं उभारलं गेलं आहे, ज्यामध्ये नरेगा, टाटा मोटर्स, बायफ आणि रोटरी क्लब ऑफ बॉम्बे यांची सगळ्यांची मदतीने आपण शेतकऱ्यांचा जिथे फळबाग लागवड होता त्याला सिंचनाची सुविधा नव्हती, त्यांना सिंचनाची सुविधा, पाण्याची उपलब्धता करण्याच्या अनुषंगाने जे उपक्रम राबवले आहे त्याचा आपण उद्घाटन केला. निश्चितच असे जे उपक्रम आहेत ते आपण गावांमध्ये इतर ठिकाणीही राबवण्याचा प्रयत्न करत आहोत. सध्या पस्तीस ठिकाणी आपला हा उपक्रम कंप्लीट झालेला आहे आणि हे उपक्रम झाल्यानंतर इंटिग्रेटेड विलेज डेव्हलपमेंटला खूप चांगला चालना मिळेल.
त्यासोबतच जे आपले शेतकरी आहे त्यांचा उत्पादन वाढेल, कारण सिंचनाची व्यवस्था झाली तर ॲग्रिकल्चरची प्रोडक्टिव्हिटी वाढेल. आमची टीमने खूप चांगलं काम यामध्ये केलं आणि प्रामुख्याने आमचे जे पार्टनर्स आहेत बायफ, टाटा मोटर्स आणि यासोबतच रोटरी क्लब ऑफ बॉम्बे यांचा मी मनापासून धन्यवाद मानते की त्यांनी या उपक्रमामध्ये प्रशासनाची खूप मदत केली. धन्यवाद.
मरून जायला त्यांची राहत.
इथेच आहे नाही, कुठे आहे?
मोराडे.
तुम्ही तिथे राहतात आता?
हा.
तुम्ही कसं राहता? तुम्ही इथे राहता?
नाही, तिकडेच राहते.
आणि सगळेजण तिथेच राहतात का?
नाही, बाजू बाजूला.
बरं, तुम्ही कुठे राहतात आता? मागे. आता कुठे राहतात?
मॅडम, मी सरपंच आहे.
म्हणजे असं त्यांना अच्छा अच्छा.
मी बोलतो. हे जे लोक आहेत हे आता बाकीचे पोषक चार कुटुंब आहेत आपले.
हां हां बरं.
हा, बाकीचे बाहेर गावचे, हे गावात
नाही, पण हे जे बासष्ट लोक म्हणतायत त्यापैकी किती लोक तुमच्या गावातले आणि किती लोक बाहेर गावातले आहेत?
ते चार कुटुंब आपले.
चार कुटुंब आहेत. चार कुटुंबातलेच हे लोक आहे का?
नाही, परत दुसरे चार कुटुंब.
बऱ्यापैकी लोक आज परत इगतपुरीला वगैरे कामाला गेलेले आहेत.
अच्छा.
काही थोडेफार होते, तीन चार कुटुंब त्यातले.
हा, ते बाकी बाकी
का येऊ शकत नाही का?
पंचवीस वर्ष झाले बाहेर जर कामाला
काय आता करता येईल मॅडम आपल्याला, कारण ते जे सार्वजनिक कामं असतील त्याच्यामध्ये आपल्याला त्यांना हे करता येईल.
हा. नाही, ऍक्च्युली यांना प्राधान्य द्यायचं.
तुम्ही हो, तो नरेगाचे कार्ड करून घेतलं आपण
आपण नरेगाचं कुठलाही काम करत असताना आता यापुढे असं नसलं पाहिजे की हे असून आपण दुसऱ्यांना काम घेतो. हे तुम्ही सरपंच आणि
नाही मॅडम, त्यांना प्राधान्य देऊ आपण.
त्यांना प्राधान्य आम्ही जर कामं वेळच्या वेळी करतो ना,
तहसीलदार म्हणून एन्शुअर करायचं.
फक्त त्यांना इंडिव्हिज्युअल कामं द्यायला त्यांना लँड नाही मॅडम.
पण यांनी जोपर्यंत जॉब कार्डही नव्हते यांच्याकडे, तरी आम्ही रेशन कार्ड जॉब कार्ड लगेच करून करून घेतलेले
करून घेतलेले
आता आधार कार्ड झालाय सगळ्यांचं?
झाले मॅडम बऱ्यापैकी झाले.
झालाय?
हो
आधार झालाय सगळ्यांचं? झालंय? कोणाचं राहिलंय?
मॅडम, शुक्रवारी पण कॅम्प केला होता.
अरे, आधार कार्ड आहे का? खरी खरी सांगा ना, आहे?
दिले नाही अजून. अजून दिले नाही.
आता
एनरोलमेंट झालेली आहे, फक्त ते पोस्टानं आलेले नाही मॅडम.
पोस्ट नाही आलेली.
पोस्टाने लागते
पण डिजिटल आलाय?
हा मॅडम.
डिजिटल आलाय, मग ते नंबर आहे की नाही?
डिजिटल आलेलं आहेत का? अप्लिकेशन केलेलं आहे?
एप्लीकेशन हुआ है बट
हा,
अप्लिकेशन हुआ है ना?
एप्लीकेशन हुआ है बट not everybody, कुछ लोगों का बाकी है.
ते पण सॅच्युरेट करायला हवं होतं.
नाही मॅडम, शुक्रवारी आपण कॅम्प पण केला होता आणि लोक नाही आहेत सध्या इथे. काही कामाला बाहेर गेलेले आहेत, त्याच्यामुळे. आणि आता ह्याच्यात जे लहान मुलं आहेत त्यांचं आधार कार्ड करायचं राहिले का, तर आई वडिलांचं झाल्याशिवाय लहान मुलांचं करता येणार नाही. आधार कनेक्टिंग करण्यासाठी आवश्यक राहतं गार्डियनचं. आता आई वडिलांचं झाल्यानंतर मग लहान मुलांचं आपल्याला करता येईल.
म्हणजे तुम्हाला इथे जर नरेगामध्ये काम भेटलं तर तुम्हाला बाहेर जायची गरज पडणार? मग जर इथे नरेगामध्येच तुम्हाला कामाला घेतलं तर नाही गरज पडणार ना? तर ऍक्च्युली यांना थोडंसं तुम्ही अकॉमोडेट करून घेतलं पाहिजे.
यांचे यांचे यांचं कसं आहे माहिती आहे का? आपल्याकडे किती आहे? तीनशे तीनशे बारा.
तीनशे बारा.
हे लोकांना कसं आहे, तिकडे जातात ना, पाचशे सहाशे रुपये भेटतात रोज. मग हे लोक काय करतात तिकडे, आता समजा शेती नाही यांच्याकडे, बरोबर? मग शेती नसल्यामुळे मग आता आपल्याकडे आपल्याकडे काम निघत नाही आपल्या पावसाळ्यात. मग हे पाणी उघडलं, आता आता सुद्धा तरी दोन पिकअप भरून गेले, माझ्या समोर गेले.
पावसाळ्यात आपल्याकडे रस्ता निघत
हा.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.